नोकरीचा आमिष दाखवून महिलेवर लैंगिक अत्याचार, मोहोळ तालुक्यातील धक्कादायक घटना, दोन आरोपी फरार. पंढरपूर लगत असलेल्या मोहोळ तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली असून एका 38 वर्षीय महिलेला सोलापूर MIDC इथं चांगल्या पगाराच्या नोकरीचा आमिष दाखवून रिक्षामध्ये जबरदस्ती लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. याबाबत मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास फोन करून माझा मित्र विशाल याने मला काम पाहण्यासाठी जायचं आहे असं म्हणून डफरीन चौक सोलापूर इथं येण्यास सांगितलं. त्यानुसार महिला डफरीन चौक सोलापूर इथं विशालला भेटण्याकरता सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास गेली असता सदर ठिकाणी त्या महिलेचा मित्र विशाल व त्याचा भाऊ अविनाश असे दोघेजण रिक्षा घेऊन उभे होते. त्यावेळी अविनाश यांना तुमच्या कामाबद्दल MIDC हद्दीतील दोन कंपनीच्या मॅनेजरसोबत बोलणं झालं असून तुमची मॅनेजरसोबत भेट करून देतो असं म्हणाला व त्या महिलेची कामाची अत्यंत गरज असल्यानं अविनाश व विशाल यांच्या सांगण्यावरून त्या अक्कलकोट रोड MIDCला जाण्यासाठी डफरीन चौक इथं विशालच्या रिक्षातून निघाले. सायंकाळी 6:30च्या सुमारास पंजावणी मार्केटच्या पाठीमागे व्यंकटेश व्हीलच्या जवळ अक्कलकोट रोड येथील मोकळ्या जागेत जाऊन थांबले. अविनाश यानं मी कारखान्यात जाऊन येतो असं म्हणून तिथून निघून गेला व थोड्या वेळानं परत आल्यानंतर अजून मालक आले नाहीत असं सांगितले. त्यावेळी विशाल हा रिक्षातून बाहेर गेला असता अविनाश यानं सायंकाळी 7:30च्या सुमारास माझ्याशी रिक्षात जबरदस्तीने इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध केले. त्यानंतर विशाल आला व त्याला अविनाश यानं माझ्याशी केलेल्या जबरदस्तीबाबत सांगितलं. त्यावेळी त्यानं मला झालेला प्रकार कोणालाही सांगू नकोस, नाहीतर तुझं काही खरं नाही अशी धमकी दिली. यानंतर विशाल व अविनाश यानं मला त्यांच्या रिक्षातून डफरीन चौक सोलापूर इथं ठीक सोडले. यावेळी अविनाश यानं आपल्या दोघांत सदर झालेल्या घटनाबाबत कोणाला काही सांगणार नाही, नाहीतर तुझ्या घरी येऊन खल्लास करून टाकतो अशी धमकी दिली. या सदर घडलेल्या घटनेमुळे महिलांनी घाबरून अद्याप तक्रार दाखल केली नव्हती, परंतु 17 मार्च 2025 रोजी स्वतः हजर राहून जबाब नोंदवलाय. तरीसुद्धा 8 दिवस उलटून गेले तरीही दोन्हीही आरोपी फरार असून कोणत्याही प्रकारचे ॲक्शन पोलीस प्रशासनानं घेतलं नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनाचा गलथान कारभार यावरून दिसून येतो. मात्र त्या महिलेस न्याय मिळवून द्यायचा असेल तर आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी जनतेतून होती आहे.